महत्वाचा आहे, कारण देशामध्ये दुसऱ्या टप्प्यासाठी लोकसभेसाठी आज मतदान संपन्न होणार आहे. दुसऱ्या टप्प्यात देशात एकूण 13 राज्य आणि केंद्रशासित प्रदेश मिळून 88 लोकसभा मतदारसंघात मतदान होईल. दुसऱ्या टप्प्यात महाराष्ट्रातील एकूण 8 जागांसाठी मतदान होईल, तर उत्तर प्रदेशात 8, बिहारमधल्या 5, केरळमधल्या सर्वच्या सर्व 20, कर्नाटकातील 14, राजस्थानातील 13, मध्य प्रदेशातील 6, आसाममधील 5, पश्चिम बंगाल आणि छत्तीसगडमधील प्रत्येकी 3, मणिपूर, त्रिपुरा आणि जम्मू काश्मीरच्या केंद्रशासित प्रदेशातील प्रत्येकी एका जागेवरती दुसऱ्या टप्प्यात आज मतदान होत आहे. निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात 1198 उमेदवार रिंगणात आहेत आणि यामध्ये 1097 पुरुष आणि 100 महिला उमेदवार आहेत. एक उमेदवार तृतीयपंथी देखील आहे. या टप्प्यात काँग्रेसचे माजी अध्यक्ष राहुल गांधींपासून ते लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्यापर्यंत अनेक दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. महाराष्ट्रामध्ये आज दुसऱ्या टप्प्यात 8 जागांसाठी मतदान पार पडणार आहे. त्यामध्ये buldhana, akola, amravati, wardha, yavatmal-washim, hingoli, nanded आणि parbhani या लोकसभा मतदारसंघात मतदान होणार आहे. दुसऱ्या टप्प्यात विदर्भात 5 आणि मराठवाड्यातल्या 3 लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान होईल. राज्यामध्ये एकूण 204 उमेदवार रिंगणात आहेत. यासाठी एकूण 16,589 मतदान केंद्रांची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे आणि या निवडणुकीत 1,49,25,912 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत आणि 8ही लोकसभा मतदारसंघात 10 वर्षात प्रत्येकी 2 ते 2.25 लाख मतदार वाढलेत. लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात सर्वाधिक अमरावतीमध्ये 37 उमेदवार आहेत, त्या खालोखाल परभणीमध्ये 34 उमेदवार आहेत. हिंगोलीमध्ये 33, वर्ध्यामध्ये 24, नांदेडमध्ये 23, बुलढाण्यात 21 आणि यवतमाळ वाशिममध्ये 17 तर अकोल्यात 15 उमेदवार रिंगणात आहेत. आणि आजच्या 8 पैकी 3 जागांवरती शिवसेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब thackeray गटात थेट लढत होतीये. तर राज्यामध्ये buldhana लोकसभा मतदारसंघासाठी आज मतदान संपन्न होणार आहे. इथे शिवसेनेचे विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब thackeray गटाचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांच्याशी थेट लढत होणार आहे. शिवाय शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्यामुळे ही लढत अधिक रंगतदार होतीये. शिवाय वंचितचे वसंत मगर यांच्यामुळे आणखी चुरस वाढली आहे. तर buldhana मतदारसंघात एकूण 17,82,700 मतदार आपला मतदानाचा अधिकार बजावतील.
बुलढाण्यामध्ये कशी आहे लढत आणि कशी चुरस वाढलेली आहे हे आपण पाहतोय. बुलढाणा लोकसभा मतदारसंघासाठी आज मतदान संपन्न होत आहे. सकाळी 7 वाजल्यापासून मतदान प्रक्रियेला सुरुवात होईल. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे विद्यमान खासदार प्रतापराव जाधव विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब thackeray गटाचे उमेदवार नरेंद्र खेडेकर अशी लढत आहे. शिवाय शेतकरी नेते रविकांत तुपकर आणि वंचितचे वसंत मगर यांच्यामुळे चुरस आणखी वाढली आहे. तर बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 17,82,700 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावतील. तिथे तयारी सुरू असणारे प्रत्येक मतदान केंद्रावरती. आता बुलढाण्यामध्ये कोण मारणार बाजी, तर यामध्ये महायुतीचे प्रतापराव जाधव विरुद्ध महाविकास आघाडीचे नरेंद्र खेडेकर विरुद्ध अपक्ष रविकांत तुपकर अशी लढत आहे. तर आज राज्यातल्या दुसऱ्या टप्प्यातलं मतदान अगदी काही क्षणात सुरू होईल. सकाळी 7 वाजल्यापासून सुरुवात होईल आणि ठिकठिकाणी आमचे प्रतिनिधी तैनात आहेत. त्या सगळ्या ठिकाणचे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणाहून प्रतिनिधी आहेतच. आपण सुरुवातीला जाणार आहोत बुलढाण्यामध्ये. आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्या सोबत जोडल्या गेल्या आहेत. प्रणाली, बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा विचार करता एकूणच कशी लढत आहे आणि तिथे मागे तयारी दिसते तुमच्या मतदान केंद्रावरती सगळे अधिकारी कर्मचारी पोहोचलेले असतील, काय तिकडचं वातावरण?
Good morning Shweta. आज लोकसभेच्या निवडणुकीचा दुसऱ्या टप्प्यातलं मतदान आहे. लोकशाहीचा उत्सव ज्याला म्हणतो त्याचं दुसऱ्या टप्प्यातलं मतदान आज होणार आहे. मी सध्या बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील चिखली या शहरामध्ये आहे, जिथे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मतदान केंद्र आहे आणि या मतदान केंद्रावर सगळी प्रक्रिया जी आहे सुव्यवस्थित पद्धतीनं चाललेली आहे. मॉकड्रिल केली जाते आहे, चाचपणी सगळ्या यंत्रांची व्यवस्थित आहे किंवा नाही ती बघितली जाते आहे. सगळ्या राजकीय पक्षांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांच्या समोर EVM ज्या मशीन्स आहेत त्याच्यामध्ये मतदानाचं मॉकड्रिल जे आहे ते केलं जात आहे. सगळे अधिकारी काल रात्रीपासूनच या ठिकाणी सज्ज आहेत. सकाळी उठून सगळ्यांनी या ठिकाणची सगळी व्यवस्था एकदा बघितलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की EVM व्यवस्थित काम करत आहे किंवा नाही हे या ठिकाणी बघितलं जात आहे आणि त्यासाठी म्हणूनची ही संपूर्ण प्रक्रिया आपल्याला बघायला मिळते. चिखली हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे, महत्त्वाचं शहर आहे बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील. नरेंद्र खेडेकर जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत ते याच शहरामध्ये राहतात, त्यांचं मतदान सुद्धा याच ठिकाणी आहे आणि आपण आता पाहतो आहोत की संपूर्ण प्रक्रिया या ठिकाणी पार पडली जाते आहे. खरं तर ही जी लढत आहे ही शिवसेना विरुद्ध शिवसेना असं म्हणायला हरकत नाही, कारण दोन्ही उमेदवार जे आहेत ते उद्धव बाळासाहेब thackeray पक्षाचे एक उमेदवार आहेत तर दुसरे उमेदवार हे शिवसेनेचे आहेत. प्रतापराव जाधव हे 3 टर्म खासदार राहिलेले आहेत. चौथ्या टर्मसाठीचं त्यांचं हे संपूर्ण मतदान जे आहे ती प्रक्रिया जी आहे ती पार पाडली जाणार आहे. मॉकड्रिल या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीनं पार पाडलं जात आहे. अधिकारी सगळ्या गोष्टींची चाचपणी करून घेत आहेत. प्रतिनिधी विविध पक्षांचे या ठिकाणी उपस्थित आहेत. संपूर्ण प्रक्रिया अगदी चोख पद्धतीनं या ठिकाणी पार पाडताना आपण पाहतो आहोत.
बिलकुल प्रणाली, तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. आपण आता थेट अकोल्यात जाऊयात. तिथे आपले प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आपल्यासोबत आहेत. सिद्धार्थ, तिकडचं काय वातावरण, कुठल्या मतदान केंद्रावरती तुम्ही आत्ता आहात?
निश्चित मी SA कॉलेजच्या मतदान केंद्रावर अकोल्यामध्ये आहे आणि सगळीकडे वातावरण या ठिकाणी आज ढगाळ वातावरण आहे. मात्र प्रशासनाच्या वतीनं उन्हाचा पारा या ठिकाणी 43-44 अकोल्यामध्ये आहे, त्यामुळे इथं बऱ्यापैकी चांगली व्यवस्था करण्यात आलेली आहे. मी जिथं उभा आहे तिथं हा पूर्णपणे पेंडॉल टाकण्यात आलेला आहे. पिण्याच्या पाण्याची सोय सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि अपंग जर कोणी व्यक्ती मतदार असेल तर त्याच्यासाठी आपण बघतो व्हीलचेअर या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. राजकारणाबद्दल मी सांगेल, पण आधी आपण थोडंसं इथल्या वातावरणाबद्दल मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय.
हो
सगळे बूथ सारखे असतात, पण मी तुम्हाला पिंक कलरचा या ठिकाणी पिंक नावाचा जो बूथ आहे तो या ठिकाणी तयार झालेला आपण बघतोय. छान पिंक फुलं लावलेली आहेत आणि या ठिकाणी महिला पिंक साडी घालून आलेल्या आहेत आणि पुरुष कर्मचारी त्यांचे साथीदार यांनी सुद्धा जो आहे पिंक कलरचा शर्ट घातलेला आहे. खास करून पिंक यासाठी महत्त्वाचं आहे की या ठिकाणी संपूर्णपणे महिला आहेत. या ठिकाणी महिला पोलीस सुद्धा या ठिकाणी होती आणि ही रिहर्सल चालू आहे, या ठिकाणी तयारी सुरू आहे आणि कसल्याही पद्धतीचा गोंधळ गडबड होऊ नये यासाठी डेमो केला जातोय. या ठिकाणी व्यवस्थितपणे सगळ्या गोष्टी हाताळून या ठिकाणी केल्या जातात, कारण सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात होईल ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हे मतदान सुरू राहील. एक आणखी महत्त्वाची गोष्ट अशी की उन्हाची अपेक्षा म्हणजे उन्हाचा अंदाज धरून मेडिकल किट सुद्धा काही मतदारसंघांमध्ये दिलेले आहेत. आपण बघतोय मेडिकल किटबद्दल कोण सांगेल, कोण बघतोय मेडिकल किट? मेडिकल किटमध्ये काही औषधी आहेत आणि ऊन लागलं असेल तर त्यासाठी औषधी आहेत, इलेक्ट्रोल वगैरे सगळे पावडर्स या ठिकाणी आहेत, ग्लुकोज या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. आणि एकंदरीतच आपण बघतोय की पूर्णचे पूर्ण तयारी या ठिकाणी झालेली आहे. आणि राजकारणाबद्दल जर बोलायचं झालं तर अकोला हा तिरंगी लढत या ठिकाणी होणार आहे, कारण आपल्याला माहीत आहे की बाळासाहेब आंबेडकर वंचितचे असतील, अनुप धोत्रे भाजपचे असतील आणि अभय पाटील हे काँग्रेसचे या ठिकाणी आहेत आणि तिघांमध्ये चांगली लढत या ठिकाणी होणार आहे. एकंदरीतच अनुप धोत्रे यांचे वडील आधीपासून 4 टर्म खासदार आहेत आणि आता त्यांची तब्येत बरी नसल्यामुळे आता त्यांच्या मुलाला चान्स भेटलेला आहे. अभय पाटील सुद्धा आधीपासून काम करतात. बाळासाहेब आंबेडकर वंचितचे आहेत, त्यांना एमआयएमनी पाठिंबा दिलेला आहे. मनोज जरांगे पाटलांच्या जवळचे ओळखले जात आहेत. याचा फायदा त्यांना काय होतो का, कशा पद्धतीने लढत राहील हे आता आज ठरणार आहे. कारण सगळ्या पक्षाच्या नेत्यांच्या मोठमोठ्या सभा या ठिकाणी झाल्यात. खास करून जर आपण म्हणायचं झालं तर भाजपने प्रचारामध्ये फार चांगली आघाडी या ठिकाणी घेतली होती. देश पातळीवरच्या नेत्यांनी या ठिकाणी सभा घेतलेल्या आहेत अनुप धोत्रे यांच्यासाठी. एकंदरीतच पूर्ण तयार आहे, ऑल सेट आहे. 7 वाजल्यापासून या ठिकाणी धावपळ सुरू होईल. लोकांना या ठिकाणी मतदान करण्यासाठी लवकरात लवकर 12च्या आत लोक मतदान करण्याचा प्रयत्न करतील. आता जरी आभाळ वातावरण असलं तर दुपारच्या नंतर ऊन वाढू शकतं. 42-43 ऊन खूप जास्त चांगलं आहे. मात्र प्रशासनाने सुद्धा पूर्ण तयारी केलेली, पिण्याचे पाणी असेल, पेंडॉल असेल, त्यामुळे 7च्या नंतर खऱ्या अर्थानं आम्हालाही बातम्या द्यायला मजा येईल, लोक या ठिकाणी येतील आणि त्यानंतर लोकांना बघायला सुद्धा मजा येईल.
हो बिलकुल. आणि हा उत्सव आहे लोकशाहीचा आणि सिद्धार्थ, तुमच्याही चेहऱ्यावरती आनंद दिसतोय जितका मतदारांचा आज असणार आहे. तुम्ही आमच्यासोबत असेच राहा आणि आपण आता थेट वर्ध्याला जाऊयात. प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी तिथे उपस्थित आहेत. प्रशांत, वर्ध्यामध्ये तापमानाचा पारा सध्या किती आहे आणि तिथे सुद्धा असंच होणार आहे का की सकाळच्या वेळेमध्ये मतदानासाठी खूप गर्दी आणि दुपारच्या वेळेमध्ये थोडं ऊन वाढेल वगैरे, काय स्थिती असेल?
श्वेता, जर बघितलं वर्धेचा राजकीय पारा जसा तापलेला आहे तसंच इथला हवामानाचा पारा देखील तापलेला आहे. या घडीला जर बघितलं आपण तर साधारणतः 42 ते 43 दरम्यान तापमान आहे. मी सध्या देवळी पुलगाव विधानसभा लोकसभा मतदारसंघातील देवळी पुलगाव हे विधानसभा आहे, ज्या विधानसभेमध्ये रामदास तडस ते विद्यमान आमदार आहे, खासदार आहेत, ते मतदान करणार आहे. माझ्या बाजूला मतदान केंद्र आपल्याला पाहायला मिळतंय. सर्व तयारी झाली आहे, युद्धस्तरावरती तयारी आहे. आणि जर बघितलं आपण याच्यामध्ये इथे मोठी सुरक्षा व्यवस्था आहे. त्यानंतर आत्ताच काही अधिकारी इथे पाहणी करून गेलेले आहे, पोलीस अधिकारी आलेले आहेत, अनेक अधिकारी इथे एकदम योग्य पद्धतीने कशा पद्धतीने मतदान होईल याची ती काळजी घेत आहे. आणि सोबतच जर बघितलं या संपूर्णमध्ये या सगळ्या याच्यामध्ये मतदान केंद्र असो, आता सध्या मॉक पोलिंग जे असतं ते सध्या सुरू आहे. आणि या सगळ्यामध्ये जर बघितलं या सगळ्या याच्यामध्ये या मतदान केंद्रामध्ये 3 ते 4 महिला आहेत, एक ऑब्झर्वर आहेत. त्यानंतर
बरं
या संपूर्ण परिसरामध्ये हा जो नगर परिषदेचा परिसर आहे आणि या नगर परिषदेच्या परिसरामध्ये साधारणतः
प्रशांत, आवाज नीट पोहोचत नाहीये तुमचा आमच्यापर्यंत.
तर अनेक
बरं,
मतदान केंद्र जर बघितलं आपण तर या मतदान केंद्रामध्ये जर बघितलं आपण तर निश्चितपणे सर्व ती तयारी करण्यात आलेली आहे. ऑब्झर्वर अधिकारी देखील इथे आलेले आहेत आणि आता इथे काही वेळानंतर जर बघितलं 7 वाजता मतदानाला सुरुवात होईल, त्यासाठी सर्व ती तयारी करण्यात आली आहे. माझ्यासोबत एक मतदान अधिकारी माझ्यासोबत आहे. आपलं नाव सांगा आणि काय तयारी आहे?
सर, मी विजया ढगे, झोनल ऑफिसर आहे मी आणि माझ्या सर्व 10ही केंद्रामध्ये सुरू झालेलं आहे, मॉकपोल सुरू झालेलं आहे आणि मतदान पण आता सुरू होईलच.
मतदान मॉक अधिकारी आपल्याला सांगतात की मॉक पोल सुरू झालेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं या सगळ्या पार्श्वभूमीवरती की wardha लोकसभेमध्ये रामदास तडस विरुद्ध अमर काळे अशी लढाई आहे, म्हणजे कमळ विरुद्ध तुतारी ही लढाई रंगणार आहे. त्यासाठी वर्धेतील सर्व मतदार जे आहे त्यांनी मोठ्या संख्येनं मतदान केंद्रावरती यावं, रांगेत लावा, रांगा लावून मतदान करावं असा प्रयत्न असणार आहे. न्यूज 18 लोकमत देखील सगळ्यांना आवाहन करतं की त्यांनी जास्तीत जास्त मतदान केंद्रावरती पोहोचावं, मतदान करावं आणि लोकशाहीचा जो उत्सव आहे सुरू आहे त्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी होऊन देशाच्या विकासामध्ये हातभार लावावा.
हां, बरोबर आहे,
श्वेता.
बरोबर आहे प्रशांत, अगदी आपलं म्हणणं हेच आहे, सांगणं आपल्या मतदारांना की हा लोकशाहीचा उत्सव फक्त काही उमेदवार आणि पक्ष यांच्यापुरता नाही, तर मतदारांनी सुद्धा जास्तीत जास्त त्यामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे. कारण 5 वर्षातून एकदा आपल्याला ती संधी मिळते की आपला मनासारखा उमेदवार निवडून देण्याची. बरं, आता आपण जाऊया थेट यवतमाळ वाशिममध्ये, तिथे आपले प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत जोडले गेलेत. अजित, यवतमाळ वाशिम या लोकसभा मतदारसंघाची काय खासियत?
नक्कीच तयारी पूर्णपणे झालेली आहे. सर्व अधिकारी जे आहेत त्यांनी या ठिकाणी मॉकपोलची तयारी केलेली आहे. माझ्या मागे जर तुम्ही पाहिलं तर हा मतदान केंद्र आहे चिंचोलीतला दिग्रस हा विधानसभा जो आहे या विधानसभेतील हा मतदान केंद्र आहे. आदर्श विद्यालय आहे. त्या विद्यालयामध्ये इथं सकाळी साधारणपणे 7च्या सुमारास संजय देशमुख जे इथले महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत ते इथं मतदान करणार आहेत. आणि याआधी मतदानाच्या आधी मॉकपोल केला जातो. सगळ्या मशीन ज्या आहेत त्या टेस्ट केल्या जातात. या तांत्रिक यंत्र आहेत सर्व हे. या यंत्रामध्ये कशा रीतीनं जे मतदान केलेलं आहे ते कसं होतंय, काय होतंय याची टेस्ट जी आहे ती दाखवली जाते. आणि यानंतर सर्व इथे वरिष्ठ अधिकारी जे उपस्थित आहेत त्यांच्या माध्यमातून या मशीन ज्या आहेत त्या सील केल्या जातात. तरी संपूर्णपणे एक प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया जवळपास पूर्ण झालेली आहे आणि थोड्याच वेळात इथं जर साधारणपणे 7 वाजताच्या सुमारास इथं मतदान सुरू होईल. आपण काही अधिकाऱ्यांना विचारूया, तर साधारणपणे किती मतदान आहे आपल्या इथं?
662 आमच्या.
तुमची पूर्ण मॉकपोलची तयारी झाली आहे पूर्ण?
हो, सुरू आहे मग.
नक्कीच ही मॉकपोलची तयारी सुरू आहे श्वेता, आपण जर पाहिलं तर. आणि हा तसं बघायला गेलं तर जो दिग्रस हा विधानसभा मतदारसंघ आहे तिथला हा ग्रामीण भाग आहे आणि इथं मतदान केंद्र जे आहे जवळपास 12 मतदान केंद्र आहेत आणि त्या वेगवेगळ्या मतदान केंद्रांवरती 600-800 अशा रीतीनं जे मतदार आहेत ते मतदान करतील. काल आपण देखील आवाहन केलं होतं, इथली प्रसिद्ध देवी आहे महाराष्ट्रातली पोहरादेवी, त्या पोहरादेवीचे महाराज जे आहेत कबीरदास महाराज, कारण का इथं मोठ्या संख्येनं बंजारा समाज आहे, त्यांच्या पाठोपाठ आदिवासी समाज आहे, त्यानंतर कुणबी आणि मुस्लिम समाज आहे. तर या सर्व समाजांना त्यांच्या त्यांच्या धर्मगुरूंनी आवाहन केलं होतं की कशा पद्धतीनं हा आजचा दिवस जो आहे हा दिवाळी आणि दसऱ्याप्रमाणे साजरा करावा. लोकशाहीचा सण आहे त्यामुळे तो दिवाळी आणि दसऱ्याप्रमाणे साजरा करावा आणि मोठ्या संख्येनं लोकांनी बाहेर पडून या ठिकाणी येऊन मतदान करावं आणि लोकशाहीचा आपला अधिकार जो आहे तो अधिकार गाजवावा, जेणेकरून आपलं भविष्य जे आहे ते आपण भविष्य मतदान करून आपल्या मतपेटीमध्ये या ठिकाणी कैद करतो आहोत. तर त्याकरता आपल्या भविष्याकरता लोकांनी जास्तीत जास्त संख्येने बाहेर यावं अशी त्यांनी सगळ्यांना आवाहन केलं होतं. हा मतदारसंघ जो आहे यवतमाळ-वाशिम या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की शिवसेनेमध्ये अनेक राजकीय नाट्य घडले होती. इथल्या विद्यमान खासदार जे आहेत भावना गवळी यांची तिकीट कापून बाजूचा मतदारसंघ जो आहे तिथले जे खासदार आहेत त्यांची पत्नी राजश्री पाटील यांना या ठिकाणी उमेदवारी दिली गेली आणि त्या राजश्री पाटील ज्या मूळच्या इथल्याच आहेत, त्यांचं माहेरच हे आहे, पण त्या लग्न करून दुसऱ्या भागात गेल्या होत्या. तर दुसरीकडे संजय देशमुख हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, माजी मंत्री आहेत ते, आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती यांची लढत जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. हा सगळा मतदारसंघ जो आहे हा याआधी जर आपण पाहिलं तर शिवसेना विरुद्ध congress अशा पद्धतीने इथला संघर्ष किंवा इथली लढत पाहायला मिळायची, पण यावर्षी शिवसेना विरुद्ध शिवसेना असा संघर्ष पाहायला मिळतो, अशी लढत पाहायला मिळते.
बरोबर आहे.
त्यामुळे लोकांचा कल हा धनुष्यबाणाकडे आहे का?
बरोबर अजित, आणि मतदार सुद्धा लढत तर चुरस आहे लढतीमध्ये, मात्र मतदार सुद्धा सज्ज आहेत की आपलं मत कोणाला द्यायचं यासाठी. आता आपण जाऊयात हिंगोलीमध्ये, प्रशांत बाग आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रशांत, हिंगोलीमध्ये किती उमेदवार आहेत रिंगणात आणि खरी लढत नेमकी कोणाकोणामध्ये?
श्वेता, खरं तर हिंगोली हा लोकसभा मतदारसंघ म्हणजे महाराष्ट्रातला सगळ्यात छोटा जिल्हा असलेला हिंगोली हा लोकसभा मतदारसंघ. उमेदवार कितीही संख्येने मोठे असले तरी या ठिकाणी जर का आपण बघितलं तर शिवसेना विरुद्ध शिवसेना अशीच सगळ्यात मोठी लढत मानली जाते. आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी एक मोठं आव्हान उभं करण्यात आलेलं आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की इलेक्टेड फॅक्टर नसला तरी निवडून कोण येईल याच्यात वंचितची भूमिका ही सगळ्यात महत्त्वाची मानली जाते. लोकशाहीचा हा खरा महाकुंभ, संतांची भूमी आहे. संत नामदेव यांचा भागवत या ठिकाणी जन्माला आला. औंढा नागनाथ या इथे ठिकाणी असलेल्या त्यांच्या स्मृती. दोन धरणं या ठिकाणी आहेत, येलदरी आहेत, एक parbhani जिल्ह्याच्या काठावर असलेलं एक धरण आहे, पण त्या धरणाचं पाणी या जिल्ह्यातील लोकांना मिळतच नाही, ही अनेक वर्षांपासून असलेली इथे ओरड. खरं तर हा congress चा खूप मोठा बालेकिल्ला म्हणून मानला जायचा हा भाग, पण तो सगळा आता शिवसेनेनं मात्र कॅप्चर केलेला आहे.
बरोबर.
पण भारतीय जनता पक्षानं सुद्धा जोरदार मुसंडी मारत या 6 विधानसभा मतदारसंघातील 3 जागा राखल्या आहेत. खूप मोठी चुरस या ठिकाणी होती. जसं आता अजितने सांगितलं की राजश्री पाटील त्या ठिकाणी आहे, त्या इथल्या माहेरवाशीण आहे, पण त्यांचे पती हेमंत पाटील या ठिकाणी ते शिवसेनेचे मावळते खासदार होते. शिवसेनाचं ब्रेकअप झाल्यानंतर ते शिवसेना अर्थात एकनाथ शिंदे यांच्या समर्थनार्थ त्या पक्षात सुद्धा गेले. आणखी त्यानंतर उद्धव बाळासाहेब thackeray यांनी खऱ्या अर्थानं या ठिकाणी पहिला उमेदवार जाहीर केला असं मानलं जात आहे. महाविकास आघाडीनं उमेदवार जाहीर नाही केला तर उद्धव thackeray यांनी या ठिकाणी नागेश पाटील आष्टीकर यांना उमेदवारी म्हणून जाहीर केली. त्यानंतर याच ठिकाणी बाबूराव कदम यांना संतोष बांगर, हे जे आपल्याला माहिती आहे की शिंदे गटाचे जे आमदार आहेत शिवसेनेचे, त्यांचं इथे बरंच मोठं प्राबल्य hingoli लोकसभा मतदारसंघामधल्या काही मतदारसंघावर नक्कीच आहे, कळमनुरी असो, hingoli असो, या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्यांची ताकद दिसून येते. पण त्यांनी बाबूराव कदम यांना सुद्धा उभं केलंय. आपण जे म्हणतो ना की आला बाबूराव आला, ह्या गाण्याने धुमाकूळ गाजवला होता, त्या गाण्याचा या प्रचारामध्ये प्रचंड मोठा उपयोग या लोकसभा मतदारसंघात करण्यात आला होता.
हो.
आपल्या इथे बघतोय खूप प्रचंड मोठ्या संख्येने मतदार आहेत, म्हणजे की मतदार किती मतदानासाठी उत्सुक आहे, म्हणजे हे सगळ्यात मोठं उदाहरण आहे. काय सांगाल, मतदानासाठी उत्सुक दिसताय?
सकाळी 7लाच जायचं थंडीच्या ह्याच्यात, म्हणजे उन्हाच्या आधीच मतदान करायचं आम्हाला सुरुवातीलाच लगेच. आणि नंतर नाही नाही, 58%च्या वरच राहिली.
हो, पण मतदानाची टक्केवारी कमी होते. ताई, काय आठवण, काय सांगाल लोकांना?
काही नाही, सर्वात पहिलं मतदान करण्याची इच्छा आहे.
इच्छा आहे लवकरात लवकर करून हे करायचं.
हे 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 सगळ्यात मोठं आहे. ही अहमही काय आहे, सगळ्यात पहिल्यांदा मतदान करायची आहे. आणखी जाती, धर्म, पंथ, परंपरा या सगळ्यांचा खऱ्या अर्थानं सलोखा असलेला मतदारसंघ म्हणून हिंगोलीला बघितलं जातं. काय सांगाल तुम्ही, आज मतदान लोकशाहीचा महाकुंभ,
मैं ये कहूँगा कि जमहूरी है, हमारा हक है, वोट डालना हमारा हक है और तमाम आवाम से गुजारिश करता हूँ कि वो अपना हक इस्तेमाल करें.
काय अपेक्षा आहे तुम्हाला निवडून येणाऱ्या उमेदवाराकडनं?
ये जो अपेक्षा है सबकी, अच्छे से अच्छा सरकार मिले हमें, हमें रोजगार मिले, हमें शिक्षा मिले और हमें सुकून से रहने की यहाँ पर सरकार बनना चाहिए बस.
आपण बघतोय की प्रत्येकाच्या अपेक्षा ज्या आहेत त्या आपल्या अत्यंत स्पष्ट आहेत. मतदान करण्यासाठी म्हणून मतदार प्रचंड मोठे उत्सुक आहे आणि याच ठिकाणी आपण बघतोय की एक वेगळी टक्केवारी आज या ठिकाणी दाखवायची या तयारीत आहे.
बरं.
उन्हाचा पारा या ठिकाणी वाढत असतो, त्यामुळे सकाळच्या पहिल्या टप्प्यातच मोठ्या संख्येनं मतदान करण्याकडे स्वतः मतदारांचा, जागरूक मतदारांचा कल दिसून येतोय. hingoli लोकसभा निवडणुकीमध्ये यंदा मतदान विक्रमी होणार असा विश्वास इथले मतदारच व्यक्त करतायत.
बरोबर. अतिशय चांगली गोष्ट आहे प्रशांत ही. आणि बघूयात सकाळी 7 वाजल्यापासून कशा रांगा लागतात मतदान केंद्राच्या बाहेर. आता आपण जाऊयात परभणीमध्ये. वैभव सोनावणे आपले प्रतिनिधी तिथून आपल्या सोबत आहेत. वैभव, परभणीतली सगळी मतदान केंद्र सज्ज आहेत का?
Shweta, good morning. परभणीतली सगळी मतदान केंद्र जी आहेत तिथली परिस्थिती जी आहे ती अशाच पद्धतीने आहे. मॉक पोलिंग जे आहे ते सुरू झालेलं आहे. 7 वाजता बरोबर मतदानाला सुरुवात होईल. निवडणूक अधिकारी, इतर स्टाफ जो आहे तो या सगळ्या CCTV machines ज्या आहेत त्याच्या इन्स्टॉलमेंट्स ज्या आहेत त्या पूर्ण झालेल्या आहेत आणि मॉक पोलिंग घेतल्यानंतर त्याच्या नोंदी जेव्हा घेतल्या जातील त्यानंतर मूळ मतदानाला सुरुवात होईल. अजून मतदान केंद्रांवरती मतदान करण्यासाठी फारशी गर्दी जी आहे ती दिसून येत नाहीये किंवा लोक आलेले नाही आहेत. 7 वाजल्यानंतर लोक यायला सुरुवात होतील. सगळ्यात मोठी चिंता जी असणार आहे ती चिंता म्हणजे उन्हाची चिंता असणार आहे. तापमान जे आहे ते प्रचंड वाढायला सुरुवात होते. साधारण 9:30-10 वाजता मोठ्या प्रमाणावरती ऊन जे आहे ते वरती येते. या सगळ्या परिस्थितीमध्ये लोकांना घरातून बाहेर आणून उन्हामध्ये मतदान करायला लावणं हे सगळ्यात मोठं यंत्रणेच्या समोरचं आव्हान आहे. त्याच्यामुळे न्यूज 18 लोकमतच्या वतीने आपणही आव्हान करूयात सर्वसामान्य मतदारांना, त्यांनी लवकरात लवकर घराबाहेर पडावं, उन्हाचा चटका बसण्याच्या आधी मतदान करायला हवं. सगळ्यात महत्त्वाची गंमत जी आहे ती म्हणजे परभणीच्या या लोकसभेमधली लढत जी आहे ती सरळ सरळ 2 जणांमध्ये थेट संजय उर्फ बंडू जाधव आणि महायुतीचे महादेव जानकर. मूळचे उमेदवार नसलेले महादेव जानकर इथं आलेत आणि त्यांनी या निवडणुकीमध्ये मोठी चुरस निर्माण केलेली आहे. संजय उर्फ बंडू जाधव हे उबाठा गटाच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत. एक महत्त्वाची नोंद जी आहे ती इथे लक्षात घ्यावी लागेल, ती म्हणजे गेले 40 वर्ष शिवसेनेला परभणीकरांनी साथ दिलेली आहे. हा मतदारसंघ एक हाती शिवसेनेच्या ताब्यामध्ये राहिलेला आहे. आता शिवसेनेच्या फुटीनंतर इथले खासदार हे उद्धव thackeray यांच्यासोबतच राहिलेले होते आणि त्यांनी घोषणा दिलेली आहे त्यांच्या प्रचारामध्ये 1400 गाव आहेत, या 1400 गावांपैकी 1000 गावांमधून जर लीड घेतला नाही तर खासदारकीचा पुन्हा राजीनामा देईल, इतका आत्मविश्वास त्यांना निवडून येण्याचा आहे. आता काही समीकरणं जर बघायची ठरली परभणीमधली तर महादेव जानकर यांच्या उमेदवारीने नेमकं काय झालंय? महादेव जानकर यांची उमेदवारी घोषित झाल्यानंतर नरेंद्र मोदींची सभा इथं झाली आणि काही जातीय समीकरणं जी आहेत त्याच्यामध्ये काही बदल जे आहेत ते पाहायला मिळाले, जे निवडणुकीच्या निकालावरती परिणाम करू शकतात. एक महत्त्वाचा सगळ्यात जातीय बदल जो आहे तो म्हणजे इथलं धनगर समाजाचं मतदान. मोठ्या प्रमाणावरती धनगर आणि ओबीसी समाजाचं मतदान जे आहे ते परभणीमध्ये, आणि हे मतदान जर कन्सॉलिडेट झालं महादेव जानकरांच्या बाजूला किंवा महायुतीच्या बाजूला जर ते झुकलं तर निवडणुकीच्या निकालामध्ये रंगत येऊ शकते. इथं थोडा बहुत प्रमाणामध्ये मराठा ओबीसी हा संघर्ष पाहायला मिळतोय, जो यावेळेस परभणीकरांना पहिल्यांदा नवा असेल निवडणुकीमध्ये. याचं कारण गेले 40 वर्ष ज्या पद्धतीनं परभणीतलं मतदान होत आलेलं आहे ते साधारणपणे हिंदू आणि मुस्लिम मतांचं कन्सॉलिडेशन होऊन, म्हणजे ही दोन्ही मतं जी आहेत ते एका बाजूला जाऊन ध्रुवीकरण होऊन मतदान होताना दिसत आलेलं आहे. मात्र एक नवी गोष्ट या निवडणुकीतल्या मतदानामध्ये पाहायला मिळते किंवा एक ट्रेंड जो पाहायला मिळतोय तो म्हणजे परभणीमधला मुस्लिम मतदार यंदा कन्सॉलिडेट होण्याच्या ऐवजी शिवसेनेच्या बाजूने, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाजूने झुकलेला दिसतोय बोलण्यातून तरी. मतदानामध्ये आता ते नेमकं काय कन्व्हर्ट होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण जगात जर्मनी आणि भारतात परभणी असं म्हटलं जातं, त्या परभणीमधून हा रिपोर्ट आम्ही तुम्हाला देतोय. सकाळची वेळ अजून निवडणुकीची तयारी जी आहे, मशीन्स जे आहे, मॉक पोलिंग सध्या सुरू आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती काही वेळामध्ये मतदान जे आहे ते सुरू होईल. याच परभणीमधल्या शारदा स्कूलच्या प्रांगणामध्ये जे विद्यमान खासदार आहेत बंडू जाधव, त्यांचं मतदान असणार आहे 117 क्रमांकाच्या बूथवरती. आणि दुसरीकडं जे प्रमुख उमेदवार आहेत महायुतीचे महादेव जानकर, त्यांचं परभणीमध्ये मतदानच नाहीये.
बरं.
त्याच्यामुळे एकच उमेदवार आहेत विद्यमान खासदार असलेले, त्यांचं इथं मतदान आहे.
हां.
तिसरी उमेदवारी जी केलेली आहे वंचितच्या वतीनं ती पंजाबराव डख, जे ग्रामीण भागातले शेतकऱ्यांसाठीचे हवामान तज्ज्ञ म्हटले जातात, त्यांचे आडाखे जे आहेत हवामानाचे ते कायम चर्चेमध्ये असतात.
हं, हं. हं.
त्यांची दावेदारी जी आहे ती लोकसभेसाठी या परभणी लोकसभा मतदारसंघातून आहे.
बरं.
मात्र प्रमुख लढत जी आहे ती थेट लढत असणार आहे संजय उर्फ बंडू जाधव विरुद्ध महादेव जानकर अशी, जी महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी असणार आहे.
परभणीच्या या जागेची रंगत जी आहे ती उत्तरोत्तर वाढत गेली आहे. प्रचार संपेपर्यंत सुरुवातीला एकतर्फी निवडणूक होईल असं वाटत असताना प्रचार संपेपर्यंत ही निवडणूक जी आहे ती चुरशीची आलेली आहे.
बरोबर आहे वैभव, आणि या चुरशीच्या लढतीमध्ये मतदार आपला कसा प्रतिसाद देतात, कसा रिस्पॉन्स देतात हे देखील आपल्याला आजच्या दिवसात बघायला मिळेलच.
आज या दोन्ही उमेदवारांचं भविष्य जे आहे ते बॅलेट.
आपण आता जाऊयात नांदेडमध्ये, राहुल जोरी आपले प्रतिनिधी तिथे उपस्थित आहेत. राहुल, नांदेडची काय पार्श्वभूमी आहे आणि तिथे कोणत्या मतदान केंद्रावरती तुम्ही सध्या आहात? इथे देखील पंतप्रधान मोदींची सभा झाली होती आणि एकूणच काय वातावरण आहे?
श्वेता, नांदेड हा मागच्या खरं तर काही महिन्यांपूर्वी अतिशय चर्चेत आलेला मतदारसंघ ज्याला आपण म्हणू, कारण विद्यमान खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्यासोबत आता नांदेडमध्ये अजून दोन विद्यमान खासदार आहेत. एका बाजूला अभिजित गोपछेडे ज्यांना की राज्यसभेवर उमेदवारी देण्यात आली आणि दुसऱ्या बाजूला स्वतः माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसमधून नुकतंच भाजपमध्ये आलेले अशोकराव चव्हाण. अशोकराव चव्हाणांमुळे नांदेडचा मतदारसंघ जो आहे तो फक्त राज्यात नाही तर देशात चर्चेचा विषय बनलाय, कारण चव्हाण घराण्याचं काँग्रेसशी असणारं नातं पिढीजात, त्यांनी जे काँग्रेसमध्ये काम केलं, अनेक पदं भोगली, इतकंच नाही तर यशवंतरावांपासून ते अगदी अशोकरावांपर्यंत अनेक मुद्दे जे होते ते सगळं सोडून त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यामुळं ही रंगत जी आहे अर्थातच नांदेडच्या जागेला सेफ करण्यासाठी अशोक चव्हाणांचा प्रवेश खूप महत्वाचा मानला जात होता आणि त्याच टप्प्यावर अशोकरावांचा अगदी काही दिवसांपूर्वी झालेला प्रवेश, त्यानंतर प्रताप पाटील चिखलीकर यांना मिळालेलं तिकीट आणि याचबरोबर अजून एक विद्यमान खासदार म्हणजेच अभिजित गोपछडे, डॉक्टर अभिजित गोपछडे यांची उमेदवारी. एकाच ठिकाणी दोन राज्यसभा खासदार आणि तिसरा खासदार निवडून येण्यासाठी जी तयारी सुरू आहे ती देखील महत्वाची. मात्र आपण जर बघितलं खास करून 2019ला जी लढत या ठिकाणी झाली ती 2019ला देखील याच मतदारसंघात, लोकसभा मतदारसंघात मी संपूर्ण फिरलो होतो, त्यावेळी थेट लढत जी होती ती अर्थातच त्या तत्कालीन उमेदवार अशोकराव चव्हाण हे काँग्रेसमधून उभा होते, दुसऱ्या बाजूला प्रताप पाटील चिखलीकर ज्यांच्यासाठी अशोकराव चव्हाण हे आत्ता थेट मैदानात उतरले, त्यांच्या प्रचारासाठी मैदानात उतरले. मागचा काळ आणि आत्ताचा काळ, विरोधातली बाग सोडून आता सत्तेतला बाग पकडत त्यांच्याचसाठी अगदी गावोगावी 50-50 लोकांच्या सभा घेण्यापासून ते इथलं जे नियोजन आहे, आपल्याला माहिती आहे की अशोकराव चव्हाण यांचं फक्त स्वतःच्या मतदारसंघातलंच नाही तर संपूर्ण राज्यभरातलं आणि इतर राज्यातली जबाबदारी देखील काँग्रेसमध्ये त्यांना अनेकदा मिळाली होती. त्यामुळे ते मायन्यूट लेवलला जे इलेक्शन कॅम्पेन जे असतं, मायन्यूट लेवलला जे इलेक्शनची यंत्रणा राबवणं असतं, या सगळ्यामध्ये अशोक चव्हाणांनी स्वतःला झोकून दिले. दुसऱ्या बाजूला प्रताप पाटील चिखलीकर हे विद्यमान खासदार या ठिकाणी आहेत, त्यांच्या देखील पूर्ण ताकदीनिशी त्यांनी गेल्या वेळी अशोकराव चव्हाणांचा पराभव जो आहे तो केला होता आणि त्यानंतर आता ते स्वतः परत एकदा उमेदवारीवर आहेत. त्यांचं मतदान मात्र नांदेड लोकसभा मतदारसंघात नाहीये, त्यांचं जो कंधारमधून ते येतात आणि कंधारचा जो कंधार तालुका जो आहे तो लातूर मतदारसंघाशी जोडलेला आहे, त्यामुळं पूर्णपणे आज त्यांना मतदानासाठी जास्तीत जास्त लोकांना कसं बाहेर काढता येईल यावर त्यांना पूर्ण वेळ देण्यात येणार आहे, कारण पुढच्या टप्प्यामध्ये तिसऱ्या टप्प्यामध्ये लातूरचं मतदान आहे, त्यावेळेस ते मतदान देखील करतील.
मॉक पोलिंग जे आहे पाठीमागं आपल्या बघतोय नाना पार्क नावाचं हे जे आहे केम्ब्रिज विद्यालय आहे, भारत गव्हाणे केम्ब्रिज विद्यालय, आणि याच ठिकाणी हा बूथ जो आहे पोलिंग बूथ आता हळूहळू सुरुवात व्हायला सुरुवात झाली आहे. लोक मात्र अजून आलेली नाहीयेत, काही लोक आलेली आहेत मात्र त्यांच्याकडे त्यांचं कार्ड नसल्यामुळं अद्याप त्यांनी ते जी आहे ती वाट बघतायत. दुसऱ्या बाजूला नांदेडमध्ये सर्वात महत्वाची भूमिका जी असणार आहे, अर्थातच पहिल्या पेजमध्ये देखील आपण विदर्भात बघितलं की मतदानाचा टक्का वाढवण्यावर मतदारांपासून उमेदवार आणि निवडणूक आयोगाला देखील मोठा प्रयत्न करायचा आहे, कारण अगदी 40, 41 आणि 42 डिग्रीपर्यंत देखील इथलं तापमान जात आहे. त्यामुळं पहिल्या टप्प्यात पहिल्या 4 तासात 7 ते 11 पर्यंत किती जास्तीत जास्त मतदान करता येते, हा टक्का कसा जास्तीत जास्त वाढवता येते यासाठी निवडणूक आयोग देखील आणि खास करून आपल्याला माहिती आहे की मागच्या निवडणुकांमध्ये पहिल्या फेजमध्ये झालेलं कमी मतदान याचं गंभीर जी प्रतिक्रिया आहे ती केंद्रीय भाजपने घेतली होती आणि त्यामुळे जास्तीत जास्त मतदानाचा टक्का कसा वाढवता येईल यावर फोकस सध्या केला जातोय.
बरोबर, हां बिलकुल राहुल, बिलकुल राहुल, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी आणि आपल्या सगळ्याच प्रतिनिधींचे धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.
श्वेता.
आणि आपण थोड्याच वेळात जे मतदान प्रक्रिया सुरू होईल या संदर्भात देखील अपडेट घेत राहू. तुर्तास एक छोटासा ब्रेक घेऊन लगेच परत येऊयात.